मैं
विधायकों की संख्या आपके साथ कितनी है सर?
मैंने कोई भी विधायक से बात नहीं की है. Let me be very clear, I have not talked to a single M L A of the Congress party. मेरा ये इंटेंशन नहीं है और मैंने कोई भी कांग्रेस के विधायक से बात नहीं की.
पण सर, तुमच्या समर्थकांना तुम्ही काय सांगू इच्छिता? समर्थकांना काही सांगू इच्छिता का?
नहीं नहीं, इसका कोई कोरिलेशन नहीं है. प्राइम मिनिस्टर ने जो भी बात कही है ठीक है, एज ए प्राइम मिनिस्टर उनको जो भी कहना उन्होंने कह दिया है. इसका और मेरे रेजिग्नेशन का कोई
सर, बारह नेताओं में नाराजगी बताई जा रही है, बारह नेताओं में नाराजगी बताई जा रही है कि वो भी छोड़ सकते हैं.
कौन?
मिलिंद देवड़ा गए, बाबा सिद्दीकी गए, तो कोई जो वजह है सर वो क्या है? कॉमन वजह आप बता सकते हैं?
नहीं नहीं, I have no complaints.
Bhaurao Chavan आहे का?
Lotus
भाजप हा तुम्हाला एक चांगला पर्याय वाटतो?
सर, राज्यसभेचं काही कॅन्डिडेट केलंय का मी तुम्हाला? अद्यापही कुठल्याही पर्यायाविषयी चर्चाच केली नाही किंवा असं कुठे माझं मत व्यक्त केलं. आजच मला राजीनामा देऊन जेमतेम तीन तास पण झाले नसतील. I will take my own time to take a decision. मैंने अब तक कोई भी फैसला मैंने लिया नहीं.
संपर्कात आहेत, भाजपाच्या वाटेवर आहेत, अशी चर्चा सुरू आहे. काय सांगाल याविषयी?
मी तर तुमच्याचकडनं ऐकलं. असं आहे, मी एवढंच सांगू शकतो की काँग्रेसमधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते. आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
आणि काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने त्यांच्यावर प्रचंड मोठा विश्वास टाकला होता, त्यांना प्रचंड मोठी संधी दिली होती, मानाची स्थान दिली होती, सत्तेची स्थानं दिली होती. आमच्या मंत्रिमंडळामध्ये, महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळामध्ये ते एक ज्येष्ठ मंत्री म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने काम करत होते. पण त्यांनी असा निर्णय का घेतला, इतर बऱ्याच जणांनी कशाकरता निर्णय घेतला आपल्याला माहिती आहे. काँग्रेसचा हा भारतीय जनता पक्षाच्या ऑपरेशन लोटसचा भाग आहे का? अशोकराव यांची पुढची रणनीती जरी जाहीर केली नसली त्यांची दिशा स्पष्ट आहे.
त्याबद्दल भाजपच्या नेतृत्वाकडून बऱ्याच दिवसापासून असं काहीतरी घडणार असं सूतोवाच होत होतं, पण त्या झालेलं आहे. आज आम्ही बाळासाहेब थोरात, नसीमभाई, काही इतर सहकारी बसून आमच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व स विधिमंडळाच्या सदस्यांना संपर्क आम्ही केलेला आहे. उद्या आणि परवा राज्यसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याच्या वेळेला विधिमंडळ पक्षाची मीटिंग घेतली जाईल. परंतु या सर्व परिस्थितीमध्ये आम्ही ज्या ज्या विधिमंडळाच्या सदस्यांचे, नेत्यांची संपर्क साधलेला आहे, कोणीही त्यांच्याबरोबर कुठं जाणार नाही. मुद्दाम भारतीय जनता पक्षातर्फे वावड्या उडवल्या जात आहेत, अमुक अमुक गेले, तमुक गेले, नावं सांगली जात आहेत, पण त्यावर कोणीही काही विश्वास ठेवू नये.
नाही, राजीनामा धक्कादायक आहे. अचानक का निर्णय घेतला याच्यामागचं कारण अजूनही स्पष्ट नाही. त्यांनी काही कोणाशी चर्चा केली तर मला माहिती आहे, माझ्याशी चर्चा तशी कुठलीही झाली नाही. म्हणजे त्यांच्याबरोबर मी गेले दोन हजार सात पासून आज सोळा वर्ष झालेत त्यांच्याबरोबर मी काम करतोय. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी काम केलेलं आहे, एक एक नाही दोन दोनदा काम केलेलं आहे राज्यमंत्री म्हणून. आणि माझे त्यांच्याशी फार सलोख्याचे संबंध होते आणि कदाचित त्यामुळंच अनेक वावड्या उठल्यात, तिथे गेले की वडेट्टीवार जातील त्यांना जोडून. यामध्ये काही तथ्य नाही. मी आता मतदारसंघामध्ये फिरतो आहे, त्यांच्या जाण्याचं कारण ते स्पष्ट करू शकतील. पण मधामध्ये मात्र अनेक चौकशीचा फेरा त्यांच्या मागे लागल्याची माहिती आमच्याकडे येत होती, पण त्यात पुढे काही विषय स्पष्टपणे आले नाही, त्यामुळे तो चौकशी नेमकी काय होती हे काही कळलं नाही. आणि आजचा हा धक्कादायकच निर्णय आहे. पण मी एक सांगतो आपल्याला की ज्या पद्धतीने हे पक्ष फोडण्याचं काम, माणसं नेते पळवण्याचं काम भाजपा करते आहे, तर मला वाटतं की मतदानरूपी राजा, मतदान देणारा मतदार राजा जो आहे तो अशा फाडाफोडीच्या राजकारणाला भेटलेला आहे, वैतागला आहे आणि तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा प्रवृत्तींना नक्की धडा शिकवेल हा मला विश्वास आहे.